ठेवला ना?
ते बंद करा.
आता बंदच आहे की.
हा, उलट उलट केलंय, मला कळत नाही होय.
काय उलट केलं?
येडी नाही मी.
चोळ की डोकं.
नाही, ती बंद करा.
ते बघ, डोकं चोळ पहिलं, डोकं चोळ पहिलं,
माझ्या हातात द्या मोबाईल. नाही, माझ्या हातात मोबाईल द्या. ते व्हिडिओ बिडिओ काही करत बसायचं नाही.
डोकं चोळ की.
व्हिडिओ बिडिओ काय करत बसायचं नाही.
आता डोकं दुखतं ना राणे माझं.
उलट्या उलट्या बाजून करताय. चालू केलंय आणि उलटा मोबाईल धरलाय. मी येडी नाही, मला कळतं,
तोंड मातीच आहे म्हणून.
कळतं मला.
काय?
ते व्हिडिओच चालू केलंय आणि उलटा मोबाईल धरलाय. समजत नाही बे मला काय मोबाईल मधलं. मोबाईल नाही म्हणून माझ्याकडे मला समजत नाही असं म्हणू नका, कळतं मला.
हम्म. हम्म. क्रीम लाव माझ्या डोक्याला, नाकातले तुझ्या.
कुठली
नाक पुसतीच की.
नाका नाही माझ्या काय.
नाही क्रीम नाही, विक्स लाव की
विक्स संपले. अहो, विक्सचे डबे आणा,
नाकातलं तुझ्या.
विक्सचे डबे आणा. पेस्ट पण आणा, पेस्ट संपले.
बर, अजून
प्रणव, पेन दे का, लिस्ट लिहिते. करू का लिस्ट?
मोबाईल नाही म्हणून असं करता व्हय? उभा उभा असा धरायचा मोबाईल, असा मोबाईल धरून शूट करायचं. कसा? असंच मोबाईल धरायचा, शूट करायचं. हा, तुझ्याकडे मोबाईल नाही म्हणून असं काय पण बोलता होय तुम्ही? आ आहे का नाही? मी मला ओळखणं झाली तू.
बघू. नीट थांबवा, थांबवा, थांबवा. हा, तुम्हीच घ्या.
आता तुलाच ओळखणं झालं तर मी काय करू?
हा, तुम्हीच आहे,
तुझा चष्मा घालून बघायचं का काढून बघायचं?
तुम्हीच आहे, पण सुरकुतलाय, त्याच्यामुळे ओळखला नाही.
हे कोण आहे?
कुठे
हे या फोटोत कोण दिसतंय तुला?
दादा तुझी. प्रॉब्लेम आहे.
होय हाय, कळतंय की तुला. हे कसं वाटतंय?
बंद करा.
आता बंदच आहे.
हा, उलट उलट
हे काय करते?
डिलीट करते.
डिलीट का करायचं? आता हे राणी एवढा चांगला व्हिडिओ बनलाय आणि तू डिलीट करा म्हणती, कसं व्हायचं सांग?
नाही नाही, ती बंद करा. माझ्या हातात द्या मोबाईल. नाही, माझ्या हातात मोबाईल नाही. ते व्हिडिओ थांबा, मला नाही येत. इकडे आणा.
बघ की, बघायचं ना तुला, बघ.
उलट्या.